काल दिनांक एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिनाचा औचित्य साधून व युवा पिढीने तंबाखू सेवन टाळावा या हेतूने जनसेवक संदीप ठाकूर यांनी देहूरोड येथे सिगरेट, गुटखा व तंबाखूचे पॅकेट जाळून याचा निषेध व्यक्त केला. यावेळेस देहूरोड येथील संदीप भाऊ ठाकूर युवा फाउंडेशनचे अनेक युवक, त्याचप्रमाणे अजितदादा पवार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज गोपाळराव तंत्रपाळे उपस्थित होते.
तंबाखू मुक्त महाराष्ट्र, तंबाखू मुक्त महाराष्ट्र, व्यसन मुक्त महाराष्ट्र, व्यसन मुक्त महाराष्ट्र. अरे कोण म्हणतोय होत नाही? संदीप भाऊ ठाकूर तुम आगे बढो.
युवा पिढीला माझा एवढंच संदेश आहे की ह्या जे सवय आहे ते त्यांनी टाळावं आणि ह्या गोष्टी त्यांनी सोडावं, कारण की हे अ, त्यांच्या परिवारासाठी पण आणि त्यांच्यासाठी पण हानिकारक आहे या गोष्टी. त्याच्यापेक्षा त्यांनी आपल्या परिवारासाठी जे गोष्टी आपण आता व्यसन करतोय तेवढेच पैशांमध्ये आपलं घर चालतंय, त्यांना का देणं आपण पैसे, हे व्यसन का करायचंय? त्याच्या व्यतिरिक्त आपल्या परिवाराला आपण भागवा त्या पैशांमध्ये. काय व्यसनामागे आपण पळायचंय का? आपण अ, कुत्र्याची मौत आपण मरायची त्या व्यसनामागे? हेच आपल्याला एक अ, विनंती आहे युवकांना की हे व्यसन त्यांनी टाळावं आणि ह्या गोष्टीचं त्यांनी एक पालन करावं. माझी एवढीच नम्र नम्र विनंती.
आज प्रभाग क्रमांक सोळा येथील आमचे सर्वांचे युवकांचे आशास्थान, युवकांचा बुलंद आवाज श्री संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवाराच्या वतीने आज जागतिक तंबाखू विरोधी दिन हा श्री संदीप भाऊ ठाकूर यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व जनतेच्या निषेधार्थमध्ये या ठिकाणी आम्ही साजरा करत आहे. या ठिकाणी संदीप भाऊ ठाकूर यांना मानणारा संपूर्ण युवक वर्ग या ठिकाणी त्यांना बोलावण्यात आलेला आहे. या परिसरातील भावी नगरसेविका सौ अंजनाताई संदीप भाऊ ठाकूर यांच्या मुख्य नेतृत्वाखाली हा दिन आम्ही मोठ्या उत्सवामध्ये या ठिकाणी साजरा करतो. कारण की देशाची आज आपण परिस्थिती बघतो, हा संपूर्ण भारत देश असो या महाराष्ट्र असो, आपलं शहर असो, गाव असो, की मोठ्या प्रकारे व्यसनाच्या अधीन जाऊन अनेक युवकांचा जिंदगी बर्बाद होण्याचं काम झालेलं आहे, अनेकांचा संसार उद्ध्वस्त होण्याचं काम झालेलं आहे. आज ते डोळ्यासमोर ठेवून श्री संदीप भाऊ ठाकूर व सौ अंजनाताई संदीप भाऊ ठाकूर यांच्या संकल्पनेतून आज तंबाखू विरोधी दिन हा संपूर्ण प्रभाग क्रमांक सोळा या ठिकाणी साजरा आम्ही म्हणजे त्याचा निषेध करून साजरा करत आहे आम्ही.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.